बघा, आता आपण काय शिकणार आहोत? दशांश अपूर्णांकाचा गुणाकार. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार अतिशय सोपा आहे. 1 दशांश चिन्ह 2 गुणिले 1 दशांश चिन्ह 2 याचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. कसं करायचा बघा. आपल्याला आडवा गुणाकार येतोय का नाही तर उभा करून घ्या. 1 दशांश चिन्ह 2 गुणिले 1 दशांश चिन्ह 2. आता मग तुम्हाला 12चा पाढा येतो. दशांश चिन्हाचा बेरीज करताना आपण दशांश चिन्हाचा पहिला विचार करायचा. गुणाकार करताना दशांश चिन्हाचा विचार सर्वात शेवटी करायचा. कधी? गुणाकार झाल्यानंतर. परत एकदा लक्षात घ्या, गुणाकार करताना दशांश चिन्हाचा विचार कधी करायचा? गुणाकार झाल्यानंतर. आता याचा गुणाकार झाल्यावर विचार करू. सगळ्यांना याचं उत्तर आलेलं असणार आहे. आलं उत्तर? काय? 12ने, हा जो 12 याचा दशांशचा लगेच विचार करू नका. 12ने 2 ला गुणलं किंवा 12चा वर्ग, 12 गुणिले 12 म्हणजे 12चा वर्ग 144, किंवा करा 12 दुने 24, हातचे आले 2, 12 एक 12 आणि 2, 12 आणि 2 14, म्हणजे किती आला गुणाकार? 144. आता ह्या गुणाकारावर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं. दशांश चिन्ह देताना लक्षात ठेवा, अपूर्ण कोण आहे? अपूर्णचे किती घर आहे? हे एक घर आणि हे एक घर. दशांश चिन्हाच्या इकडे जे घर आहे डाव्या बाजूला ते पूर्णांकाचे, पूर्णांकाचा विचार करायचा नाही. दशांश चिन्ह देतो म्हणजे आपण अपूर्णचे घर शोधायचे. मग अपूर्णचे घर किती आहे? वरच्या कप्प्यात एक घर आहे, वरच्या संख्येत एक घर आहे आणि खालच्या संख्येत एक घर आहे. म्हणजे एकूण किती घर आहे अपूर्णांकाचे? अपूर्णचे 2, 1 आणि 1. किती घर? 2. कोणत्या साईडला आहे? उजव्या साईडला. मग उजव्या साईडनी 2 घर मोजत यायचे, 1 2, आणि इथं दशांश चिन्ह ठेवून द्यायचं. आलं लक्षात? कुठं दशांश चिन्ह ठेवलं? आलं लक्षात? गुणाकार लक्षात आला? काय केलं? साधा गुणाकार करून घेतला. अपूर्णांकाचे घर मोजले एक, आणि वरच्या याच्यात एक अपूर्णांकाचं घर, खालच्या याच्यात एक. एकूण घर किती झाले अपूर्णांकाचे? 2. कोणत्या साईडनी? उजव्या साईडनी. मग उजव्या साईडनी मोजत यायचं. एक घर सोडलं, दुसरं घर सोडलं आणि दशांश चिन्ह दिलं. काय अपूर्णांक तयार झाला? गुणाकार काय आला? 1.4 दशांश 4 शतांश. चल या.
बघा, पुढील उदाहरण आपण गुणाकाराचं बघणार आहोत. 7 दशांश चिन्ह गुणिले, सॉरी, 7.7 गुणिले 0.7 आणि त्याचा गुणाकार आडवा करण्याऐवजी आपण कसा करणार आहे आता? उभा, कारण तो आपल्याला काय जातो? सोपा जातो. त्यानंतर आपण काय करणार आहोत? पहिले सातनी या दोघांना गुणणार. साती साती 49, इथे आले 4. परत साताने याला गुणणार. साती साती 49 आणि 4. 49च्या पुढे 4 मोजा. 50, 51, 52, 53. आता पुढचा गुणाकार जो आहे तो शून्याचाच आहे. पुढचा गुणाकार कशाचा आहे? शून्याचा. त्यामुळे तो नाही केला तरी चालतो, कारण शून्याने गुणल्यावर इथं काय येणार? शून्य शून्य आणि उत्तर पण काय येणार? शून्य. मग लक्षात ठेवा, आता गुणाकार करताना आपण दशांश चिन्हाचा विचार केला नाही, पण कधी करायचा? गुणाकार झाल्यावर करायलाच. सांगा, दशांश चिन्हाच्या अपूर्णाचे घर किती? या दिलेल्या उदाहरणात दशांश चिन्हाचे अपूर्णांक असणारे घर, अपूर्ण घर किती? दोन. हे एक घर आणि हे एक घर. किती घर? दोन. कोणत्या साईडनी आहे अपूर्णांक? उजव्या साईडनी. मग उजव्या साईडनी मोजत यायचं. एक घर सोडलं, दुसरं घर सोडलं, दोन घर सोडले, दशांश चिन्ह दिलं. मग उत्तर काय आलं? 5.3 दशांश 9 शतांश किंवा 5.39, दोन्ही पद्धतीने हे वाचता येत. आलं लक्षात? चला, पुढचं उदाहरण देऊ. बघा, आता आपलं उदाहरण असं आहे की 0.005 गुणिले 0.004. आता असं झालंय, आपण उभं याचं मांडणी करूया. 0.05 गुणिले 0.004. आता बरेच जण काय करणार माहितीये का? 4नी 5 ला गुणणार, 0ला गुणणार, 4 ला गुणणार, मग परत या शून्याने याला गुणणार. एवढं करायचं नाही, काहीच करायचं नाही. याच्यामध्ये अंक किती आहे? अंक शेवटी ना, किती अंक आहे? 5 आणि 4. यांचाच गुणाकार करायचा. किती येतो गुणाकार सांगा. 5 चोक
20.
लिहिले. आता संपला गुणाकार. मग काय राहिलं? दशांश चिन्ह द्यायचंय. आता अपूर्णचे घर सांगा. एक, अपूर्णचे घर आपण वेगळ्या कलरने बघू. 1, 2, 3, 4, 5, 6. किती घर आहे? 6. कोणत्या साईडनी आहे?
उजव्या साईडनी. मग उजव्या साईडनी किती घरं सोडायचे? सहा. पण आपल्याकडे किती घर आहे? दोनच आहे. एक घर सोडलं, दोन घर सोडलं, मग बाकीचे काय द्यायचे? बाकीचे द्यायचे शून्य. बाकीचे आता दोन घर सोडले, तिसरं घर शून्य, चौथं घर शून्य, पाचवं घर शून्य, सहावं घर सुद्धा शून्य. कारण आपल्याला किती घर सोडायचे होते? सहा घर. कुठून सोडायचे होते? उजवीकडून. आणि उजवीकडून सहा घर सोडून काय दिलं? दशांश चिन्ह. आता पूर्णच्या घरात कोणीच नाहीये म्हणून कोण द्यायचं? शून्य. लक्षात आलं? घर किती सोडले? सहा. आणि आपलं उत्तर आलेलं आहे. समजलं सर्वांना?
हो.
बघा, 4 दशांश चिन्ह 75 गुणिले 0 दशांश चिन्ह 7. आता इथं असा विषय आहे की काही जणांनी काय केलं, इथं शून्य दिला. इथं शून्य दिल्यामुळे आपल्याला परत घर वाढले पा. आणि शून्य दिल्यावर आपल्याला 70नी गुणावं लागल. किती गुणावं लागल? 70नी. मग आपण वाढवा कशाला करायचा? आपण सातनीच गुणायचा तर सातनीच गुणूया. कोणी बेरजेसारखा शून्य द्यायचा नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आता इथं सात आहे ना, या साताने एक अंकी गुणाकार आहे. साता पाचा, बोला पटकन, साता पाचा 35, हाती आले तीन, साती साती 49 आणि तीन, 50, 51, 52, हातचे आले पाच, सात चौक 28, सात चौक 28 आणि पाच किती रे? उभा रे, सांग. सात चौक 28 आणि पाच 33. आता पहा, आपला गुणाकार कंप्लीट झाला, पण आपल्याला दशांश चिन्ह द्यायचे राहिले. मग आपण काय करतो? दशांश चिन्ह देण्यासाठी काय मोजतो? अपूर्ण घर. दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूचे घर कशाची आहे? अपूर्णांकाची आहे. मग एक घर, दोन घर, वरच्या संख्येत दोन घर आणि खालच्या संख्येत फक्त सात हे एकच घर आहे. म्हणून टोटल घर किती? एक, दोन, तीन. तीन घरं अपूर्णांकाची आहेत. मग ती आपण कोणत्या साईडनी सोडायची? उजव्या साईडनी की डाव्या साईडनी? उजव्या साईडनी सोडायची. मग अपूर्णांकाची तीन घरं सोडायची, एक, दोन, तीन. आणि मग काय द्यायचं? दशांश चिन्ह. आणि उत्तर काय आलेलं आहे? 3 दशांश चिन्ह 325. आता या असं जर याचं उत्तर आलंय 3 दशांश चिन्ह 325, असं जर उत्तर आलेलं आहे.
बघा, नवोदय 2016ला आलेलं उदाहरण आहे आणि त्यामध्ये काय दिलंय? जर 4.75 यांचा गुणाकार गुणिले 0.7 is equal to काय आहे? 3.325. तर 475 गुणिले 0.7 बरोबर किती? हे उदाहरण कधी आलंय? 2016ला. आणि दरवर्षी नवोदयला सेम उदाहरण येतं. काही एक तर गुणाकाराचं येतं किंवा भागाकाराचं येतं. त्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट नोटीस केली का तुम्ही? काय आहे की त्यातले आकडे बदललेले नाही, अंक बदलले नाहीये, फक्त दशांश चिन्हाची जागा बदलली आहे. याचे इथं काय आहे? 4 7 5 आणि इथं देखील काय आहे? 4 5 7, 4 7 5 गुणिले 0 7 0 7, म्हणजे अंक बदललेले नाही. म्हणजे आनंदाची गोष्ट अशी की आपल्याला गुणाकार करावा लागणार नाही. का? तर वरती जे उत्तर येणार आहे तेच उत्तर खाली येणार आहे. मग वरती गुणाकाराचं उत्तर काय आलेलं आहे? 3.325. गुणाकाराच्या संख्या ज्या आहेत, ज्यांचा आपण गुणाकार केला ते आकडे सेम आहे. 4 7 5 गुणिले 0 7, 4 7 5 गुणिले 0 7. म्हणून आपण वरचा जो गुणाकार आहे तोच खालचा येणार आहे. फक्त काय बदल आहे? इथं दशांश चिन्ह काय आहे? 3 घरं सोडून आहे, ते आपण काढून टाकायचं. त्याच्याऐवजी आपण आपल्या नवीन गुणाकार, आपल्याला ज्याचा प्रश्न विचारलाय त्याच्यामध्ये दशांश चिन्हाचे किती घर आहे अपूर्णांकाचे ते बघायचे. हे काढून टाकलं, हाच गुणाकार येणार आहे, हेच आकडे येणार आहे, सेम, बदलणार नाही. 3.325 असं होतं, दशांश चिन्ह काढून टाकलं. दशांश चिन्ह आपल्याला बघून द्यायचंय. मला सांगा आता याच्यामध्ये गुणाकार आपण केला, आपले उत्तर आलं हे, दशांश चिन्हाचा विचार केला नाही. आता दशांश चिन्हाचा विचार करा आणि सांगा अपूर्णाचे किती घरे आहेत, अपूर्णांकाचे किती घरे आहेत? याच्यात आहे का? नाही. याच्यात आहे का? आहे. किती आहे? फक्त एक. मग अपूर्णांकाचं किती घर सोडायचं? कोणत्या साईडने सोडायचं? उजव्या. तुमच्या उजवी साईड, फळ्याची उजवी साईड, तुमच्या वहीची सुद्धा उजवी साईड, उजवी साईडनी मोजत यायचं. किती घर सोडायचं? म्हणजे बघा उदाहरण किती सोपं आहे, फक्त विचार करायचा आहे का माझं अंक बघायचे पहिले, अंक सेम आहे का? हो. अंक सेम आहे का? हो. मग दिलेला जो उत्तर आहे, गुणाकार आहे, तो लिहून घ्यायचा, त्याचा अपूर्णांक दशांश चिन्ह काढून टाकायचं आणि मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय त्याकडे जायचं, त्याच्यामध्ये किती घर आहे अपूर्णांकाचे ते मोजायचे. आपल्या याच्यात काय किती घर होते? एक. म्हणून आपण किती घर सोडलं?
एक. आणि आपलं उत्तर आलेलं आहे 332.5. 332.5 हे आपलं उत्तर आहे. आपण खूप क्रिया केली नाही, फक्त काय केलं? लक्ष दिलं. कुणाकडे? अंकांकडे. बघा, नवोदय 2021 साली आलेलं उदाहरण आपण बघणार आहोत. अतिशय सोपं उदाहरण आहे. जर 3.65 गुणिले 0.5 बरोबर 1.825, तर 365 गुणिले 0.5 बरोबर किती? हे उदाहरण आलंय 2021. आणि आता आपल्या लक्षात आलं असेल की या दोघांची जी संख्या आहे त्या संख्येतले अंक सेम आहे. संख्या काही असो पण अंक मात्र सेम आहे. म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार बघा, 3 6 5, 3 6 5, 0.5, 0. म्हणजे आपलं उत्तर गुणाकार काय येणार आहे? हेच येणार. काय येणार आहे उत्तर? 1 8 2 5. इथं दशांश चिन्ह पहिल्या उत्तरात होतं, कुठे होतं? इथे होतं. परंतु आता आपण काय केलं याचा विचार करूया. गुणाकार तोच येणार आहे, तेच आकडे येणार आहे, फक्त काय बदलणार आहे? दशांश स्थळ बदलणार आहे. अपूर्ण जेवढी स्थळ आहेत दशांशच्या पलीकडची तेवढी बदलणार आहे. मग आपण काय करूया, हे दशांश स्थळ काढून टाकूया, चिन्ह काढून टाकूया. आपण दशांश चिन्ह काय केलं? काढून टाकलं. आता आपण बघा, या दोघांचा गुणाकार केल्यावर आकडे हेच येणार आहे. फक्त काय बघायचं? दशांश चिन्हाच्या पलीकडे अपूर्ण घर किती, दशांशची स्थळ किती आहे? किती दशांशची स्थळ आहेत? एकच आहे. इकडं काही आहे का दशांशच्या पलीकडे? उजव्या बाजूला काही स्थळ आहेत का? नाही. इथं एक आहे, इथे काहीच नाही. म्हणजे आपल्याला किती घर सोडायचं आहे उजव्या बाजूला? अपूर्ण घर किती आहे? एक. आणि ती कोणत्या साईडनी सोडायची? उजव्या. उजव्या बाजूनी एक घर आहे, म्हणजे उजव्या बाजूने किती घर सोडायचं? एक. मग उजव्या बाजूने एक घर सोडून इथं दशांश चिन्ह दिलं. आपलं उत्तर आलेलं आहे 182.5. आपलं बघा, 2022 ला आलेलं उदाहरण आहे आणि या उदाहरणामध्ये वरती ज्या संख्या दिलेल्या आहेत गुणाकारात आणि त्याचं उत्तर पण दिलेलं आहे. विशेष म्हणजे जर याचा गुणाकार हा तर याचा गुणाकार किती? मग जे वरती तुम्ही संख्या पाहिले 142 गुणिले 85, याचा गुणाकार किती आलाय? 12,070.
मग 12,070 जसंच्या तसं काय केलं? खाली लिहून घेतलं. आणि दुसरा गुणाकार विचारले तर याचं उत्तर काय? बघा, वरचा अंक, यांचा वरचे अंक आणि खालचे अंक सेम आहे. 142, 142, 85, 8.5. मग याचा गुणाकार हाच येणार आहे, फक्त याच्यात काय बदलणार आहे? दशांश स्थळ बदलणार आहे. दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जेवढी घरं असतात त्याला आपण काय म्हणतो? अपूर्णांकाची घरं किंवा दशांशची स्थळं म्हणतो. मग दशांशची पहिल्या संख्येमध्ये किती स्थळं आहे? गुणकामध्ये किती स्थळ आहे? 1, 2, 3. किती स्थळ आहे गुणकात? 3. आणि गुण्यमध्ये किती स्थळ आहे? 1. म्हणजे टोटल किती स्थळ आहे अपूर्णांकाची? 4. दशांश अपूर्णांकाची स्थळं, घरं किती आहेत? 4 आहेत. आणि ती 4 घरं आपल्याला काय करायची? इकडून सोडायची आहे. जेवढी घरं आहे, अपूर्ण घरं किती आहे? 1, 2, 3, 4. किती घरं सोडायची? कोणत्या साईडनी आहे? उजव्या साईडनी. मग किती घरं सोडायची? 4. कोणत्या साईडनी सोडायची? उजव्या. 1, 2, 3, 4. दशांश चिन्ह. मग 1 दशांश चिन्ह 2070 असं उत्तर आलेलं आहे.